ह्यानंतर परत सुमारे तीनशे वर्ष, सुमारे शब्द वापरलाय, सुमारे तीनशे वर्ष भारतावरती परकीयांचं आक्रमण झालेलं नाही. ह्या कालखंडात भारत एक प्रचंड मोठं शांतता पर्व अनुभवत होता. याचं कारण आमच्याकडे युद्धाची जबाबदारी सीमेवरच्याच लोकांची असते, आतल्या लोकांची फारशी नसते. इथे चालुक्यांचं राजघराणं आपण बघत होतो. चालुक्यांनी अरबांचा पराभव केला होता, परंतु ह्यानंतर इथं चालुक्यांचा पराभव करणारे लोक पण तयार झाले. ते म्हणजे चालुक्यांचे जे मांडलिक राजे होते त्यापैकीच एक होते, त्यांचं नाव आहे राष्ट्रकूट. जसं आपल्याकडं देशमुख हे पद आहे तसं चालुक्यांच्या काळामध्ये हे राष्ट्रकूट म्हणजे छोटे जे राजे आहेत मांडलिक हे होते. ह्यापैकी बहुधा सातारा किंवा आजचं औरंगाबाद, आता नाव त्याचं बदललेलं आहे छत्रपती संभाजीनगर, तर ह्यापैकी कुठच्या तरी एका ठिकाणच्या राष्ट्रकूटांनी, त्याचं नाव आहे दांतीदुर्ग, यांनी चालुक्यांना चॅलेंज केलं. बट नॅचरल चालुक्यांची राजधानी कर्नाटकात वातापीपुरम म्हणजे आजची बदामी आहे, त्यांनी सेना पाठवल्या, पण या दांतीदुर्गाने त्यांचा पराभव करून टाकला. आणि यानंतर दांतीदुर्ग या राजांनी आपलं स्वतंत्र राज्य, राष्ट्रकूटांचं राज्य इथं उभं केलं. हळूहळू त्याचा विस्तार झाला आणि प्रत्यक्ष आक्रमण वातापीपुरमवरच झालं. आणि मग वातापीपुरमच्या चालुक्यांना पळून जावं लागलं. चालुक्यांची राजधानीच यांनी जिंकून घेतली आणि यानंतर उत्तरेकडचं सगळं राज्य हे चालुक्यांनी जिंकून सॉरी चालुक्यांचं राज्य हे राष्ट्रकूटांनी जिंकून घेतलं. म्हणजे राष्ट्रकूटा कुटांचं राज्य किती आहे तर अंदाजे आजचा संपूर्ण महाराष्ट्र, गुजरातचा जेवढा भाग चालुक्य घराण्याकडे होता तो म्हणजे नर्मदा नदीपर्यंतचा साधारणतः जो भाग आहे मध्य भारतातला, तो नर्मदेपर्यंत हे राष्ट्रकूटांचं राज्य हे विस्तारलं गेलं. त्यांची राजधानी आज जे सोलापूर नावाचं शहर आहे त्याच्या जवळ कुठेतरी मालखेड किंवा मान्यखेत अशी होती असं म्हणतात. हे जे राष्ट्रकूट आहे हे सैन्यावर आधारित असं राज्य उभं करणारे होते. यांची अधिकृत भाषा कन्नड होती. जरी महाराष्ट्रात असले तरी भाषा कन्नड होती, कारण अजूनही मराठी ही तेवढ्या मोठ्या प्रमाणात बोली भाषा म्हणून विकसित झालेली नाही. आणि म्हणजे ह्या कालखंडापुरतं बोलतोय, अजूनही म्हणजे दोन हजार साली असं नका धरू, पण ह्या कालखंडामध्ये हे जे राष्ट्रकूट राजे आहेत त्यांची भाषा कन्नड होती आणि ही राज्यकारभाराची झाली अर्थात, आणि यांनी बरंच मोठं राज्य उभं केलं असं म्हणतात. म्हणजे आर सी मुजुमदारांच्या पुस्तकात हे सरळ सरळ त्यांनी दिलेलं आहे की भारतातली सगळ्यात सामर्थ्यशाली सत्ता कोणती असेल तर ती म्हणजे राष्ट्रकूटांची. आता हे सामर्थ्यशाली राजे काय करत होते तर त्यांनी हा सगळा महाराष्ट्र, मध्य प्रदेशचा नर्मदा नदीपर्यंतचा भाग जी चालुक्यांची सीमा होती तो, आणि कर्नाटकमध्ये पार बदामी म्हणजे वातापीपुरमपर्यंत सगळा प्रदेश आपल्या हाताखाली आणला. चालुक्य राजांना कर्नाटकमधली बदामी म्हणजे वातापीपुरम सोडावं लागलं आणि ते आणखीन पूर्व दिशेला गेले आणि कल्याणी नावाचं शहर आहे, ते कल्याणी शहर हे त्यांची राजधानी बनवून ते तिथंच राहिले. म्हणजे सगळे चालुक्य संपलेले नाहीयेत, परंतु त्यांना राजधानीतून मात्र विस्थापित व्हावं लागलेलं आहे. आता हे जे चालुक्य आहेत यांना मग कल्याणीचे चालुक्य म्हणून ओळखले जातात. बघा, पहिले चालुक्य कोणते? बदामीचे म्हणजे वातापीपुरमचे चालुक्य, आणि लॅटर चालुक्य म्हणून किंवा नंतरचं चालुक्य कुळ म्हणून जे येतं त्यांना कल्याणीचे चालुक्य असं म्हणतात. यानंतर राष्ट्रकूटांनी मोठं काम केलेलं आहे ते म्हणजे दिल्लीच्या जवळ कुठेतरी उत्तर प्रदेशामध्ये कनौज नावाचं शहर आहे. आपल्याला आठवत असेल तर कुषाण सम्राट कनिष्क यांनी ह्या शहराला उपराजधानीचा दर्जा दिला होता. यानंतर चालुक्य राजघराणं जेव्हा होतं तो पुलकेशी दुसरा आणि एक महान सम्राट उत्तर भारतातला, त्याचं नाव आहे हर्षवर्धन, यांच्यात युद्ध झालं होतं. तो जो राजा हर्षवर्धन आहे त्याची राजधानी पण काही काळ ह्या कनौज ह्या शहरामध्ये होती. आणि अशा वेळेला कनौज शहर कोणाचं ह्याच्यावर युद्ध भारतात सुरू झाली होती. त्यापैकी गुर्जर प्रतिहार हे जे राजघराणं आपण याच्या आधी बघितलेलं होतं, हुणांनंतर हे राजघराणं प्रसिद्ध आहे. त्या गुर्जर प्रतिहारांच्या मतानुसार कनौज हे गुर्जर प्रतिहारांचे आहे. वेरॅज त्यावेळेला बंगालमध्ये एक राजघराणं उदयाला आलेलं होतं, त्याचं नाव आहे पाल. तर पाल राजघराणं हे इंग्लिशमध्ये लिहिताना पाला चोला असं लिहितात, तर तसं लिहायचं बोलायचं नाही. ते पाल घराणं होतं. ते पाल आणि गुर्जर प्रतिहार यांच्यात युद्ध चाललेलं. त्या युद्धामध्ये तिरंगी सामना खेळल्यासारखे राष्ट्रकूट जाऊन पडले आणि शेवटी कनौजवरती राष्ट्रकूटांनी आपला ताबा मिळवला. म्हणजे राष्ट्रकूटांचं राज्य हे कनौजपर्यंत त्यावेळेला पसरलेलं आहे. बघा, उत्तर भारतात साम्राज्य निर्माण करणारे महाराष्ट्राच्या भूमीतले ज्ञात इतिहासातले पहिले सातवाहन आहेत. आठवत असेल तर कुषाण सम्राट कनिष्क यांनी हरियाणामध्ये युद्ध केलं आणि सातवाहनांना हरवलेलं आहे. तर त्याप्रमाणे उत्तर भारतावर संपूर्ण सत्ता प्रस्थापित करणारे महाराष्ट्रातले पहिले हे सातवाहन आहेत. लक्षात घ्या, ते मराठी भाषा बोलत नाहीयेत, पण महाराष्ट्री भाषा ही बोलली जाते. आता कन्नड भाषा आहे, अधिकृत भाषा, पण संस्कृतचा मोठ्या प्रमाणात प्रयोग इथं चाललेला आहे. आणि अशा वेळेला ह्याच महाराष्ट्रातून राष्ट्रकूट हे दुसरं राजघराणं आहे ज्यांनी उत्तर भारतावरती कब्जा मिळवलेला आहे. गुर्जर प्रतिहारांना एकदा ठोकून काढलं, पण नंतर हे जे गुर्जर प्रतिहार छोटे छोटे राजे आहेत यांच्यात ऐक्य निर्माण केलं आणि त्यांना अरबांबरोबर युद्ध करायला लावलं. त्यामुळं अरब लोकांचं भारतामध्ये पुढचं आक्रमण हे रोखलं गेलं. खरोखर राजस्थानातले हे जे गुर्जर प्रतिहार म्हणजे नंतर त्यांना आपण राजपूत म्हणतो, त्यांचं भारतावरती असणारे मोठे उपकार हे आहेत की उर्वरित भारतावरती हे येऊ शकले नाहीत. उलट बाप्पा रावळ नावाचा एक राजपूत राजा होता, त्याच्यावर जेव्हा हे आक्रमण झालं अरबांचं, तेव्हा त्या बाप्पा रावळनी पराक्रम केला आणि अरबांना कराची ह्या शहरापर्यंत पळवून लावलं आणि कराची जिंकून घेतली. तुम्ही हा सगळा रोचक इतिहास सहा सोनेरी पाने या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये नक्की वाचा. राष्ट्रकूटांनी खूप चांगली चांगली बांधकामं किंवा लेण्या ह्या कोरलेल्या आहेत. हे साम्राज्य नुसतंच फक्त लष्करी ताकदीवरती उभं राहिलेलं साम्राज्य नव्हतं, तर कला, क्रीडा, व्यापार असा बराच मोठा भाग हा राष्ट्रकूटांचा आहे. उदाहरणाचं द्यायचं झालं तर एक अलौकिक गोष्ट राष्ट्रकूट राजांच्या नावावर आहे, ती म्हणजे वेरूळ या ठिकाणी असणारं कैलासनाथाचं मंदिर. आजच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात, पूर्वीच्या औरंगाबाद जिल्ह्यात, औरंगाबाद शहरापासून अंदाजे पाच ते सात किलोमीटर अंतरावरती ही जागा आहे. तिचं नाव आहे वेरूळ. इथं इंग्लिशमध्ये एलोरा असं म्हणतात, तर ते एलोरा किंवा वेरूळ या ठिकाणी हे अख्ख्या जगातलं अद्भुत शिल्प उभं आहे. इथं मंदिर हे वरपासून खालपर्यंत कोरलेलं आहे. बघा, आपण लेण्या कोरतच होतो. महाराष्ट्रामध्ये फार प्राचीन काळापासून लेण्या आहेत. कोंदिवडे नावाचं गाव आहे कर्जत जवळ, त्याचं कोंढाणे लेणी ही बहुधा महाराष्ट्रातली सगळ्यात पहिली प्राचीन लेणी आहे असं इतिहासकारांचं म्हणणं आहे. अजूनही ते ठामपणे सांगू शकत नाहीत, पण शक्यता म्हणजे एकतर ही लेणी किंवा लोणावळ्याजवळ असणारी भाजे लेणी ही पहिली लेणी आहे. भाजे लेणी कोरून तयार झाल्यावर, भाजे लेणी आकाराने थोडी लहान आहे, हे बघा, थोडी लहान म्हणजे ते प्रचंड आहे मोठं, पण ह्या प्रॅक्टिस नंतर समोरच्याच डोंगरात, म्हणजे ज्याला आपण आई एकविरा देवीचा डोंगर म्हणतो, त्याच्याच बाजूला तिथे कार्ला गुंफा आहे. ह्या प्रचंड मोठ्या आहेत. म्हणजे कार्ला गुंफा बघून तुम्ही जर भाजेत आलात तर भाजे छोटी असं म्हणा, पण भाजे गुंफा आधी बघितली तर त्याच गुंफा बघून आपण आश्चर्यचकित होतो. आणि मग जर कार्ला गुंफा बघायला गेली तर लक्षात येतं तर कार्ला गुंफा म्हणजे केवढी मोठी.
तर अशा रीतीने आपल्याकडे या गुंफा ह्या कोरलेल्या आहेत. हे सगळे हीनयान बौद्ध आहेत, आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये बघितलेलं आहे. तर हीनयान बौद्ध यांच्या गुंफा आहेत. यापैकी भाजे, बेडसा आणि कार्ला ह्या गुंफा ह्या तर चक्क यवनांनी खोदल्यात असं, म्हणजे याच्यात यवनांचा हात आहे. यवन म्हणजे ग्रीक इथे, तर ह्या ग्रीक बौद्ध संप्रदायाच्या अनुयायांचा इथं मोठा हात या लेण्या कोरण्यामध्ये आहे. तुम्ही आजही कार्ल्याच्या गुंफेमध्ये जा, तिथं त्याच्या छताला धरून असणाऱ्या यक्षिणी कोरलेल्या आहेत. त्या यक्षिणींची कानातली बघा किंवा त्यांची केशभूषा बघा. प्राचीन काळी आपल्याकडच्या स्त्रिया केस मोकळे सोडत नव्हत्या, पण तिथं मात्र तुम्हाला केस मोकळे सोडलेल्या किंवा अशा पद्धतीच्या त्या यक्षिणी बघायला मिळतील. तर त्या प्रामुख्याने ग्रीक शैलीतल्या आपल्याला दिसतात. इथंच ग्रीकांचा प्रादुर्भाव किंवा प्रभाव आपल्याला इथं बघायला मिळतो. पण हे ग्रीक हे त्यांच्या मायदेशाबरोबर संबंध तुटलेले, पूर्णतः भारताच्या संस्कृतीत सात्मीकृत झालेले असे ग्रीक या ठिकाणी आहेत. तर या अशा गुंफा आपल्याकडे आहेत. परंतु त्याच्यानंतर जुन्नरच्या बाजूला पण भरपूर गुंफा आहे. मुंबईच्या आजूबाजूला तर गुंफांचा खच आहे. कान्हेरी गुंफा, त्याच्यानंतर मंडपेश्वर गुंफा, जोगेश्वरी, त्याच्यानंतर अंधेरीच्या महाकाली गुंफा, घारापुरी म्हणजे ज्याला एलिफंटा म्हणतात, अरे किती गुंफा आहेत. ऑल ओव्हर महाराष्ट्र अशा भरपूर गुंफा आहेत. पण ह्या गुंफा कशा असतात, हा डोंगर आहे तर अशा पद्धतीत आत फोडत गेलेले. पण कैलासनाथाचं टेम्पल हे वरपासून फोडून पूर्ण कार्व आउट म्हणजे कोरून काढलेलं मंदिर हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आता इथे थोडासा गडबडीचा भाग असा आहे की राष्ट्रकूट राजा कृष्णदेव दुसरा ह्याच्या कारकीर् कारकिर्दीमध्ये हे मंदिर निर्माण झालं आणि सुमारे सतरा वर्षामध्ये मंदिराचं निर्माण झालं असं पाश्चात्य संशोधकांनी संशोधन करून इथं लिहून ठेवलेलं आहे. आता गोऱ्या कातडीने केलं की आपण होच म्हणतो, परंतु काही विद्वानांचं म्हणणं आहे की हे मंदिर हे त्याहीपेक्षा आधी अस्तित्वात होतं. मी तुम्हाला काही थोड्याशा गोष्टी सांगतो म्हणजे ह्या गोष्टी लक्षात येतील. आपल्या मुंबईच्या जवळ घारापुरी म्हणजे आपण त्याला एलिफंटा म्हणतो, या गुंफा आहे, या सुंदर गुंफा आहे. ह्याच गुंफेच्या बाजूला तुम्ही तिथं जाऊन बघायला पाहिजे या गोष्टी, तर तिथं राष्ट्रकूटांनी कोरलेल्या गुंफा दिसतात. म्हणजे घारापुरीच्या गुंफा या त्या आधीपासून अस्तित्वात आहेत, परंतु जिथं गुंफा अस्तित्वात आहेत तिथंच राष्ट्रकूटांनी परत गुंफा कोरलेल्या दिसतात. हे राष्ट्रकूटांनी म्हणजे याचा अर्थ राष्ट्रकूट राजा स्वतः तलवार किंवा छिन्नी हातोडा घेऊन हे काही करायला आलेला नाहीये, त्यांच्या प्रेरणेने कोरल्या गेलेल्या आहेत. अजिंठ्याला जा, अजिंठ्याला खूप सुंदर गुंफांचा समूह आहे, समूह. ह्यांचा कोरीव काम हे काही इतिहासकारांच्या मते इसवी सन पूर्व दोनशेच्या आसपास सुरू झालेलं आहे.
इथे राष्ट्रकूटांच्या काळात पण गुंफा कोरल्या गेल्याची नोंद आहे. म्हणजे जवळजवळ इसवी सनाच्या आठव्या नवव्या शतकापर्यंत इथलं बांधकाम सॉरी कोरीव काम हे सुरू आहे. म्हणजे राष्ट्रकूटांनी जिथं अस्तित्वात असणाऱ्या गुंफा आहेत तिथंच कोरीव काम केलेलं आहे. तर त्या अर्थाने एक शक्यता अशी आहे की हे जे मंदिर वरून खाली कोरत येत होते ते आणखीन पण खालती कोरून ते काढलं असणं हे जास्ती संभव या ठिकाणी वाटतं. तुम्ही स्वतः कैलासनाथाचं मंदिर जर बघितलं तर लक्षात येईल ते केवढं भव्य दिव्य मंदिर आहे, प्रचंड मोठं मंदिर आहे. हे कोरून काढलेलं आहे आणि ह्यासाठीचं तंत्रज्ञान आपल्याकडं नाही. आजच्या आपल्याकडं हे तंत्रज्ञान एवढं जबरदस्त तंत्रज्ञान नाही. आजचे जे कॉन्ट्रॅक्टर असतात, जे खडी विकायचं कॉन्ट्रॅक्ट घेतात, ते फक्त डोंगर सुरुंग लावून फोडून टाकतात आणि खडी विकतात. खरं तर हे खडी काढता काढता त्यांना पण लेण्या बनवता येतील, पण आपल्याकडे ती वृत्ती नाही. जाऊ दे, त्याच्यावर मी आत्ता काय बोलत नाही. परंतु ह्या ज्या लेण्या आहेत ह्यातला दगड कुठं गेला हेही आपल्याला माहीत नाही. केवढा प्रचंड दगड ह्या लेण्या कोरल्यानंतर निघाला असेल. या संदर्भात यूट्यूबवरच तुम्हाला एक तज्ज्ञ माणसाचं इथं विवेचन आहे, तर तुम्ही बघू शकता. यूट्यूबला तुम्ही फक्त प्रवीण मोहन असं स्पेसबार न देता टाईप करा इंग्लिशमध्ये, मग तुम्हाला याचं चॅनल सापडेल आणि त्याच्यावर तुम्हाला हे कैलासनाथाच्या मंदिराबद्दल डिटेल हे इथं समजू शकतं. इथे खूप अद्भुत गोष्टी आहेत, हे मंदिरच अद्भुत आहे आणि इथे जाऊन बघितल्यानंतर तुम्ही हे व्हेरीफाय करू शकता की येस, ते जे गोष्टी व्हिडिओमध्ये सांगतायत त्या सगळ्या खऱ्या आहेत. उदाहरणार्थ रावण, रावणाचं पुष्पक विमान कसं होतं हेही त्या तिथं चित्ररूपात कोरलेलं आहे. आणि अशा असंख्य गोष्टी. आता मी तुम्हाला लोकेशन सांगितली कैलासनाथ मंदिराची. इथे सगळ्यात पहिली गंमत आहे, ही लोकेशन कुठे आहे तर त्यावेळेला औरंगाबाद शहर जे होतं, म्हणजे साक्षात औरंगजेब तिथं राहत होता, तिथून पाच किलोमीटर अंतरावर आहे. औरंगजेबाने कितीतरी माणसांना तीन वर्ष हे मंदिर तोडायसाठी अपॉइंट केलं होतं. त्यांना तोडकाम करायला आलेलं नाही. मग कुठेतरी हत्तीची सोंडच तोड, मूर्तीचं नाकच तोड, कुठेतरी नाजूक नक्षीकाम आहे तेवढं तोडून वाट लावून टाक, एवढीच कामं औरंगजेबाला करायला आलेली. पण सगळं मंदिर काही त्याला एवढी माणसं लावल्यावर पण उद्ध्वस्त करायला आलेलं नाही. त्या अर्थी तो खडक किती कठीण असेल. आणि मग राष्ट्रकूटांकडे अशी कुठची तंत्रज्ञान होतं की त्यांनी हे सगळं फोडून काढलेलं आहे हे मात्र अजून माहीत नाही. तात्पर्य आपल्या पूर्वजांना कदाचित आपल्यापेक्षा जास्ती ज्ञान खडक तोडण्याच्या बाबतीतलं असावं. उगीच चाणक्य आपल्या भूमीला अश्मक असं नाव देत नाही. तर आपण त्याच्यानंतर इथंच म्हणजे ह्यात जो गुंफा समूह आहे, वेरूळचा जो गुंफा समूह आहे, इथेच ह्याच समूहात थोड्याशा दुसऱ्या बाजूला गेलात अंदाजे एक ते दीड किलोमीटर अंतरावर की जैन लेण्या आहेत आणि इथं जैन मंदिर आहे जे सेम टू सेम कैलासनाथाचीच कॉपी. आता कोणी कोणाची कॉपी केली आहे माहीत नाही, म्हणजे जैन मंदिरावरून कैलासनाथ का कैलासनाथावरून जैन मंदिर हे मला माहीत नाही, परंतु जैन मंदिर जे आहे हे सेम टू सेम कैलासनाथाच्याच मंदिरासारखं आहे, पण ते मिनिएचर आहे. मिनिएचर म्हणजे जे कैलासनाथाचं मंदिर जे भव्य दिव्य आहे तर तेवढं भव्य दिव्य नाही. तर ह्या पद्धतीमध्ये इथे जैन लेण्यासुद्धा आपल्याला बघायला मिळतात. राष्ट्रकूटांनी असं म्हणतात की पहिली मशीद बांधायला परवानगी ही राष्ट्रकूटांच्या काळात दिली गेली, तेही महाराष्ट्रातील कल्याणजवळ ही मशीद पहिली बांधली गेली, कारण हे अरब व्यापारी तेव्हा येत होते, अरबांनी परवानगी मागितली आणि राष्ट्रकूटांनी ती दिलेली आहे. यानंतर आपल्याकडे जे सुभेदार म्हणून लोक नेमले गेलेले आहेत त्यापैकी राष्ट्रकूटांनी नेमलेल्या सुभेदारांपैकी आज जो ठाणे जिल्हा आहे किंवा पालघर जिल्हा म्हणून, तर दीव दमण हा जो गुजरातचा भाग येतो, त्यावेळेला गुजरातचा, नंतर पोर्तुगीजांचा, तर दीव दमण वगैरे हा जो गुजरातचा भाग येतो, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर दक्षिणेकडचा गुजरात, पालघर, डहाणू आणि हा जो सगळा प्रदेश आहे इथं जो सुभेदार नेमलेला आहे तो मुसलमान सुभेदार नेमलेला आहे, तो ताजिक म्हणजे ताजिकिस्तान इथून आलेला असला पाहिजे, तो ताजिक वंशाचा होता अशी नोंद मिळते. राष्ट्रकूट हे हिंदू होते, वैदिक धर्मीय होते, परंतु ह्या पद्धतीत त्यांनी अशा काही गोष्टी या केल्याच्या नोंदी मिळतात. या संदर्भातले ताम्रपट उपलब्ध आहेत. आता बघा, तुम्हाला इतिहासाच्या अभ्यासात ह्या काही वेगळ्या गोष्टी बघायला मिळतील की जुने लोक शिलालेख लिहून ठेवतात, नंतर ताम्रपट सुरू झाले आणि त्यानंतर हळूहळू कागदावरतीच लेख द्यायला सुरुवात झाली. शिलालेख मजबूत असतात. तुम्हाला माहिती असेल तर असाच एक शिलालेख आठवतोय, आपण बघितला होता, सातवाहनांचा शिलालेख नाणेघाटात लिहिलेला आहे. त्याच्यात वर्णन केलंय यवन शक पल्लव निसदन त्रिसमुद्र तोय पीतवाहन असं काहीतरी त्या गौतमीपुत्र सातकर्णी या महान सम्राटाचं वर्णन हे तिथं केलेलं आहे. संस्कृतमधला पहिला शिलालेख म्हणजे पहिला म्हणजे जो मिळालेला आहे तो पहिला शिलालेख हा जुनागड गुजरातमध्ये मिळतो, तो शक राजांनी कोरलेला आहे. रुद्रदामन याचं वर्णन, शहरात राजघराण्याचं वर्णन संस्कृतमध्ये इथं केलेलं दिसतं. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या शिलालेख म्हणजे भिंतीवर लिहिलेल्या आहेत.
परंतु हळूहळू ताम्रपट विकसित झाले. मग प्रश्न पडतो, आमचं रामायण महाभारत कशावर लिहिलं आहे? तर ते लिखाण भुर्जपत्रावरती, म्हणजे मोठी पानं असतात त्याच्यावरती लिहिलेलं आहे. परंतु कागदाचा शोध लागल्यानंतर आणि कागदाचा वापर हा प्रचलित झाल्यानंतर हळूहळू ताम्रपट ही कल्पना बाजूला झाली आणि कागदावरचं लिखाण हे मोठ्या प्रमाणात मिळायला सुरुवात झाली. तर या ठिकाणी आपण बघितलेलं आहे ते म्हणजे महाराष्ट्रातलं किंवा भारतातलं हे राजघराणं हे राष्ट्रकूटांचं आहे. इतिहासकार म्हणतात यांचं राज्य दीडशेच वर्ष टिकलं, च कुठेही लावता येतं. ब्रिटिशांचं राज्य पण दीडशेच वर्ष टिकलं, पण त्याचे परिणाम आपण अजूनही बघतोय. मी तुमच्यासमोर शर्ट पॅन्ट घालून उभा आहे, नेहमीचीच वाक्य, मला सरळ दहा वाक्य मराठीमध्ये बोलता येत नाहीत, इंग्लिश शब्दांचा आश्रय मला घ्यावाच लागतो. आमच्या राज्यपद्धतीपासून सगळी इकडं इंग्रजांची छाप ही दिसते. पण राष्ट्रकूटांच्या दीडशे वर्षाच्या राज्यानंतर काय झालं असेल? तर हे राष्ट्रकूटांचं राज्य हळूहळू नष्ट झालं दीडशे वर्षांनी आणि चालुक्यांचं राज्य परत उभं राहील. लक्षात आली गोष्ट? म्हणजे इथं फरक काय दिसतोय तर चालुक्य म्हणजे लंबी रेस का घोडा म्हटलं पाहिजे की ज्यांनी राष्ट्रकूटांचा आघात सहन केला, राष्ट्रकूटांची दीडशे वर्षाची राजवट ही बघितली आणि ह्यानंतर परत चालुक्यांचं राज्य उभं राहिलं. याला लॅटर चालुक्य म्हणजे नंतरचं चालुक्यांचं राज्य हे असं म्हणतात. लक्षात ठेवा, हे सगळे राजवंश आहेत. हळूहळू ते करप्ट, करप्ट म्हणजे ज्याला आपण म्हणतो अपभ्रंश झालेला आहे नावांचा. जसं हे जे घराणं आहे शक लोकांचं, क्षहरात, आमच्याकडे झाला खरात. चालुक्य याचा आम्ही चाळके केला. शिलाहार राजवंश आहे, शेलार केला. यादव आहेत, जाधव झाले. हे अशा पद्धतीमध्ये तुम्ही शोधलं तर लक्षात येईल. आता गोव्याचे राजे आहेत कदंब, ते आपल्याकडे कदम ह्या रीतीने नाव घेतलं गेलं. तर असे हे राजवंश हे आपल्याकडचे आहेत. अर्थात या संदर्भातला इतिहास वाचायची खूप मोठी आवश्यकता आहे, कारण शालेय अभ्यासक्रमात हा फारसा इतिहास येत नाही, परंतु डिटेल बाहेरचेच जास्ती असतात. तर असा हा भारतातला एक मधला म्हणजे जवळजवळ एक हजार सालापर्यंत गेलेला शांततेचा कालखंड.